श्री
एवढंसा सुद्धा कपडा अंगावर ते काढल्यानंतर जेव्हा झडती होती ना झडती, तेव्हा एकही कपडा अंगावर नसतो.
सभी का welcome है लाईव्ह पर. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय हिंद दोस्तों, लाइव पे स्वागत है आप लोगों का.
अंगावर सगळा कपडा काढल्यानंतर पूर्ण कपडा ए टू झेड.
और कैसे हो?
आणि त्याला नंतर मग तेव्हा बायका कुठं कुठं घालून काय काय आणतात सामान, आणणारे आणतात, पण एक करतो दहा लोकांना भोगाय पडतं. बरोबर आहे का नाही? एक करतो दहा लोकांना भोगाय येतो. म्हणतात ना, तलावामध्ये एक मच्छी घाण असते तर सारी मच्छी घाण होते. बरोबर आहे की नाही? तसं काम असतं.
सारे रिश्ते नाते में जाते हैं.
ठीक आहे, ठीक आहे, चला तो पण एक मुद्दा सांगितला. त्याच्यानंतर ताईची एका कमेंट खूप छान आहे, नाव मला माहित नाही, नाव इंग्लिशमध्ये आहे, त्या इंग्लिशमध्ये कमेंट मी वाचू नाही शकत, सॉरी इंग्लिशमध्ये नाव आहे. त्यांनी असं लिहिलेलं आहे की मी तुझे पहिला व्हिडिओ गमती म्हणून पाहिला, छान वाटला, मदत तरी तुझ्या बिग बॉसची बातमी ऐकली, पहिला वाईट वाटलं वाईट वाटलं, पण तू असा समज की हे सर्व देवाने तुझ्या बाबतीत घडवून आणलं आणि कारण तुला सांगते की तुझ्या तुझ्यामुळे आम्हाला जे कसं आहे हे कळलं कळलं नाही.
हाय दोस्तों, कैसे हो? नमस्कार.
म्हणजे म्हणजे माझ्यामुळे त्यांना कळतंय, जर मी नसती तर त्यांना कळलं नसतं. हम्म.
Rexona deodorant prevents body odor caused by sweat and bacteria that returns soon after shower.
हाय, नमस्कार, कैसे हो?
Its seventy-two hour odor protection keeps you shower fresh all day.
स्वागत आहे लाईव्ह वरती सर्वांचं. सॉरी दोस्तों, मैं कैमरा ऑफ रखी हूँ और
Dancing. Why not? Stay shower fresh all day. Rexona.
Welcome है लाइव पर, आ जाइए सब लोग, कमेंट करो.
Physics का टाइम टेबल है भारी, पर बिना फोकस और स्ट्रेंथ कैसे होगी तैयारी? उसे दो सेवन सीज। इसमें है आईक्लीन का प्योर ओमेगा थ्री, जो brain health, bone health and immunity maintain करने में मदद करे. स्टार है, ओमेगा स्टार है. सेवन सीज से बनो ओमेगा स्टार.
तर फिल्म मध्ये पाहिलं होतं, देवाने तुला अजून मोठं बनवायसाठी हे सर्व घडवून आणलं असं मला वाटते.
नमस्कार. लाईक करा भावांनो बहिणींनो.
तुझ्या चेहऱ्याबद्दल तळमळ दिसून येतं, काळजी करू नकोस, सगळं छान होईल.
दोस्तों लाइक करो. अगर मेरी आवाज़ आ रही है तो प्लीज़ लाइक करो,
माझ्याबद्दल चांगला विचार केलाय.
कमेंट करो, लाइक करो.
खूप लोकांनी छान छान कमेंट केलेत मला. बरं ताई, आता जे झालं ते विसरून जा, तुझ्या रोजचं लाईफ काय आहे ते दाखव बरं, बोर झालो आता ताई.
सॉरी दोस्तों, कैमरा ऑफ रखी हूँ मैं.
ओके, म्हणजे ताई भाव तीन महिने बिग बॉस मध्ये होता, तू जे रागवतो ना, सर्व खरं आहे. म्हणजे जे सांगतो मी सांगते ते खरं आहे म्हणतं आणि आहे खरं. मी खोटं खोटं कशाला बोलू? तेव्हा गुन्हा करताना आपल्या परिवाराचा विचार करा. आपल्या परिवारामध्ये काय भेटते जेव्हा तुम्ही तारखेला जाता, चौदा दिवसात तारीख असते, तुमचं परिवार तिथे भेटायला येतं, तुम्हाला बोलायला सुद्धा मुभा नसते, हातामध्ये फोन बी नसतो, तुम्हाला सगळ्यामध्ये भेटायला पण भेटत नाही, काहीच नाही, बोलायला पण देत नाही, माहितीये का? रडू नको स्मिता ताई, आईला कधी विसरू विसरू विसरणं शक्य नाही ग. एक एक अनुभव किती सत्य आहे, ऐक ऐकताना पण अंगावर काटा येतो बघ. मी वर्षा गायकवाड, सोलापूरवरून. तू नेहमीच माझी कमेंट वाचते, समाधान वाटतं की माझ्या भावना तुझ्या तुझ्यापर्यंत पोचल्या बाळा, काळजी करू नको.
हॅलो. हॅलो, हॅलो.
बघा, माझी कमेंट वाचला तर माझ्या अंगावर काटा आला.
हॅलो.
म्हणजे त्यांच्या भावना माझ्यापर्यंत पोहोचल्या.
लाईक करो.
आणि मी कुणाची कमेंट वाचली नाही तर राग नका मानू प्लीज. माझ्यासाठी एखाद्या पोस्टर नाही दिसत आम्हाला. अच्छा ठीक आहे, मी पोस्टर बनवला होता पण तो दिसला नाही. तो काय झालं, मी एडिट करायला विसरले. तर आता मी ह्या ह्याला बी लावते मी पोस्टर, ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. आणि मॅडमचं इतकं काम कर, खूप खूप सुंदर स्वयंपाक करते, त्याला स्वयंपाकाला आणून उद्या भांड्याला कर बघ, तुला तेही योग्य योग्य वाटेल. Thank you so much. जाऊन दे ताई, लोकांचं काय बोलणं, त्यांच्याकडे लक्ष देऊ नकोस. खूप लोकांनी आहे. तू पनवेलला आली कधी ये आहे तेव्हा सांग आम्हाला, नक्कीच भेटायचं तुला, खूप इच्छा आहे तुला भेटायची, समोर समोर भेटून तुला काहीतरी मदत करायची पण इच्छा आहे. Thank you so much. तुम्ही माझ्यासाठी एवढं केलं ना, खूप छान वाटतं आणि खूप अभिमान वाटतो की पुण्यासारखे लोक आहेत माझ्या लाईफमध्ये.
नमस्कार. नमस्कार दोस्तों, कैसे हो?
आणि मी वेलपट
लाइक करो.
माझ्याकडून चुकून जर तुम्हाला काय अपमान झाला असेल तर माफी असावी. आणि इथून पुढे तुमची इज्जत आहे माझ्यापाशी आणि माझी Follower माझे फॉलोअर आहेत, माझं फॅमिली आहे.
लाइक करो दोस्तों. Thank you so much.
चुकून का होईना कुणाचं मन दुखावलं असेल तर मला माफ करा. एक कमेंट वाचते आणि व्हिडिओ खूप मोठा होत आहे. टेन्शन घेऊ नकोस. ज्याने तुला आत मध्ये टाकलं त्याचं नाव माहिती आहे काय
नमस्कार. लाइक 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 किया, प्लीज कमेंट करो ताकि मैं आपका नाम ले लूँगी.
तुला? ज्याने तुला टाकलं त्याचं नाव तुला माहिती आहे का? अच्छा, दोन दोन मला कमेंट करतात. ताई, हे चॅनल नको घालू.
लाइक करो,
अच्छा, हे चैन नको घालू. का रे बाबा, हे चैन मध्ये काय प्रॉब्लेम आवाज काय प्रॉब्लेम? कितीतरी सुंदर आणि कितीतरी छान दिसते. हे चांदीची चेन आहे आणि खूप सुंदर दिसते गळ्याला आणि मला खूप छान वाटते.
कमेंट करो भैया, ताकि मैं देखूँ आप लोग लाइव लाइव पे कमेंट कर रहे हो और लाइक भी किया है. ठीक है.
तुम्ही असं का बोलू शकता मला नाही माहिती. स्मिता, बड्डेचं सांगितलं नाहीस तू, तिकडे बड्डे साजरा होतो येतो का?
सो
हा, मेन मुद्दा सांगते.
कैमरा ऑफ रखी हूँ दोस्तों,
एका ताईने मला कमेंट केली होती की तिकडे बड्डे साजरा होतो का? हो, होतो साजरा.
कैमरा ऑफ रखी हूँ मैं.
केक कसा बनतो हे पण तुम्हाला सांगते. केक तिथं आतमध्ये अलाउड नाही, बाहेरची वस्तू अलाउड नाही.
जिसने भी लाइक किया हो कमेंट करो.
तुम्हाला पण आतमध्ये बनवायला लागतात तुम्हाला. जसं म्हणजे आता तुम्हाला गणपती आला तर गणपतीचे मोदक कसं बनतात हे तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे मी. रेसिपी बघायची असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा की हा मला ती रेसिपी दाखव. आणि गणपती कशाचा बनतो तिथं? गणपती बाहेरनं येत नाही, गणपती तिथं बसतात. वीस दिवसाचा गणपती बसतो आणि गणपती बाहेरनं येत नाही. बाहेरची कोणतीही गोष्ट आतमध्ये अलाउड नाही. हा नारळ जेव्हा तो ना गणपती बसतात तेव्हा नारळ भेटतो, हळदी कुंकू भेटतं, फळ भेटतं, देवाचं पूजाचं सामान भेटतं, ती पण एकदम थोडं थोडं भेटतं. कुंकू तुम्हाला थोडंसं भेटणार, हळद तुम्हाला कुंकू थोडंसं सगळं देवाचं पूजाचं सामान तुम्हाला थोडंसं भेटणार. आणि बर्थडे साजरा होतो. बर्थडेचा केक बाहेरनं येत नाही. तुम्ही एकामेकाला गिफ्ट काय देऊ शकता? कुणी एकामेकाला एक पाच रुपयाचं बिस्किट देतं, कोण क्रेडिट कार्ड बनवतं. क्रेडिट कार्ड मुलं मुली आतमध्ये बनवतात. तिथं पेन, पेन्सिल, कलर हे सगळं अलाउड आहे, ते लोक पण देतात. हे करायचं म्हणजे कलरिंग देतात. तिथं क्लास पण होतो. तिथं मला मी शिवण क्लास शिकली, पार्लर शिकली, ड्रॉइंग क्लास शिकली. त्यांचे सगळ्यांचे माझ्याकडे नंबर आहेत. ते मला बोललेले की तू बाहेर आल्यानंतर आम्हाला कॉन्टॅक्ट कर, आमच्याकडून काय तुला मदत होईल ती करणार. तर thank you so much त्यांना पण मी बोलते. आणि तिथं केक असा बनतो, केक बिस्किटचा बनतो. पार्ले बिस्किट घेतात, मनुका मारी काय ते दहावाला बिस्किट बाबा, चॉकलेट बिस्किट ते पण भेटतं, काजू भेटतात तिथं, बदाम भेटतं, पैशाने सगळं काय भेटतं. पण पैसा पण पाहिजे तसा, पण तिथं खूप महाग असतात. ठीक आहे. जेवण बिवण भेटतं, देवासाठी खूप आग पडते. पोटभर जेवण म्हणजे नसतंच जास्त करून, कारण की कसं असतं माहितीये का, दोन चपाती एवढ्याला भात पोट भरत नसतं. पण ज्याच्याकडे कॅन्टीन आहे ते खातं, कॅन्टीन खातं, त्यांनी पोट नाही भरलं ना तर ते कॅन्टीन खातं. आणि ज्याच्याकडे कॅन्टीन नसतं ते चिमटा घेऊन गप्प बसतं, पण ह्याला त्याला ह्याला तर मागतं. मी खोटं नाही बोलत, मी मोठी गोष्ट नाही करत. माझ्याकडे पण एवढं कॅन्टीन नसायची, पण मी कोणतीही गोष्ट सांभाळून वापरायची. कधी कधी मी कोणाला बिस्किट द्यायची नाही की मी नाही द्यायची, द्यायची बिस्किट द्यायची, कारण कोणाला पण खायची इच्छा होते ना, मला पण होत असेल ना, हेच असतं. मी पण मागायचं ना कोणाला, असं काही नाही की मी मागितलं नाही, मागून खाल्लं कशा खोटं बोलू. भले मी मेहनत नाही केली, खोटं नाही बोलणार. ते मी परवा कुणाची ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि आता मी लाईव्ह येणार नाही, आता लाईव्ह येणार आहे तर मी वकिलासाठीच लाईव्ह येणार, कारण की मी फक्त तुम्हाला माझं असं मत होतं की तुम्हाला माझ्या कमेंट आहेत ना लाईव्ह सांगू, पण काय होतं माहिती का, तुम्ही कमेंट करता ना तेव्हा मग मला कमेंटवर ना लक्ष जात नाही, कमेंटवर लक्ष जात नाही की मी काय म्हणजे आता मी करू, बरोबर आहे का?
हेलो, और तो कैसे हो? आज दोस्तों जरा तबीयत सही नहीं है, ठीक है, इसलिए मैंने कैमरा ऑफ रखा था. सो आप देख सकते हो, सोई हूँ, तबीयत सही नहीं मेरी.
कमेंट कसं असतं ना, आता एकशे सहा कमेंट आहे, मला वाचायच्या त्या कमेंट, पण काय गोष्टींना मी असं आहे बघा, मजबूर आहे जरा की तुमच्या कमेंट येतात तर तुमची कमेंट वाचू का मी ही वाचू, लाईव्हच्या कमेंट वाचू.
और कैसे हो भैया?
असं होतंय. तर तुम्हाला एक सांगते, अजून एकदा सांगते, ड्रेसमध्ये आणि माझ्यामध्ये थोडासा मिसअंडरस्टँड झालेली आहे.
आप देख सकते हो मेरा
ते लवकर सॉरी शकून हे दूर होईल.
तबीयत ही नहीं है दोस्तों.
तर माझं काय असेल चुकलं असेल तर मला माफ करा.
welcome है लाइव पर आप लोगों का.
स्वामी आपल्या पाठीशी आहे. स्वामी बोलतात भिवू नकोस बाळा, मी तुझ्या पाठीशी आहे. तर स्वामींनी यशला शांत पण केलेलं मी यश म्हणजे माझं ऐकत नव्हता कधी, म्हणजे तो तो म्हणायचा तू माझं ऐकत का नाही.
सॉरी दोस्तों, इसलिए मैंने कैमरा ऑफ रखे थे, ठीक है.
समजवलं, सारखं प्रेमाने समजवलं, बाळा तुला मोबाईल चांगला करायचा आहे, कोणाच्या वाटे जाणार नाही, कुणाला मी काय बोलणार नाही, कुणाच्या कमेंटला उत्तर देणार नाही, कुणाला मी जबाब देणार नाही, काय नाही, सगळं देवावर सोपवलं.
और क्या चल रहा है आप लोगों का?
तू जसं म्हणतात तसं मी राहते आणि सगळ्यांची एक गोष्ट आहे, तुम्ही माझा व्हिडिओ बनवू नका, माझ्या पोरासाठी मला जगू द्या. माझ्या मुलाला लहान, माझा मुलगा मोठा झाला, उद्या मला माझ्या पोराने काय करू नये म्हणून कोण कोणाला करायचं नाही. माझ्या पोराचा खूप डेंजर आहे, कोण कोणाचं आहे, कळलं का? माझ्या मुलाला टाकलं मला सांगायचं, मला तो मुलगा माझ्या मुलासारखा आहे. खुश कशी करते, खुश नाही आपल्या बापाला खुश लागतं. सांगायचा प्रयत्न करतो.
लाईक करो दोस्तों, लाईक करो,
असं तुम्ही बाथरूमात गेलाय, बाथरूमात गेल्यानंतर तुम्हाला सू लागली, तुम्ही गेला सू म्हणून बाथरूममध्ये गेला, ठीक आहे.
लाईक करा रे भावांनो, लाईक करा.
गेल्यानंतर तुम्ही बाहेर आला, तिथे एखादी बाई आली, ती म्हणाली ताई ताई माझी बॅग पकड ना गं, मला सू लागली. म्हणजे बॅग कधी पकडायचं नाही, त्याच्यामध्ये ह्या सामान ह्या बॅगमध्ये काय पण असू शकतो, म्हणजे काय पण असू शकतो, म्हणजे ते अलाउड नसतं इंडियामध्ये, ते वस्तू असू शकतो. तर त्या कुणाच्या सामानाला हातात द्यायचं नाही. कुणाला घरी बोलवताना दहा वेळा विचार करायचा.
Thank you so much. Like कोणी केली आहे?
लोक घरी बोलवतात, आधी काय नाही आपण ठेवूया बोलवतात, पण घरी बोलवताना दहा वेळा विचार करा.
सॉरी, माझा आवाज थोडा चेंज झालाय. <laughs> लाईक कोणी केलंय? कोणी लाईक केलं?
तो माणूस पलटायचा, तो माणूस विचार करायचा.
लाईक कोणी केलं?
ठीक आहे, ठीक आहे. लोकांना तुम्ही घरी बोलवायच्या आधी विचार करा, घरी त्याला बोलवायचं का नाही बोलवायचं का नाही असा म्हणत्यात, ते ते म्हणत्यात.
डोकं खूप दुखतंय आज मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, खूप डोकं दुखतंय माझं आणि
सगळं विचार करून घरी बोलवा. कधी जबाबदारी सगळ्याला घ्या तुम्ही गाडी या, गावाला काही प्रॉब्लेम नाही, चल त्या मोबाईल लावला निघाला.
आराम करते मी खूप, ठीक आहे. सो कमेंट करा तुम्ही, कमेंट करा,
तुम्हाला मी कोणाला माझ्या घरी नाही बोलवू शकत, कोणावर भरोसा करू शकत नाही.
लाईक करा, कमेंट करा.
मी खूप बघितले आणि खूप अनुभव तिथे घेतलेला आहे. आणि जेवढी लोक सांगत होते ना
इतकं डोकं दुखते भावांनो, बहिणींनो, खरंच. टॅबलेट खाल्ली मगाशी मी, ठीक आहे.
पण कोणाची गोष्ट चुकत नसते,
टॅबलेट खाल्ली पण आरामच येत नाही यार.
पण कधी चुकत नसते, बरोबर? काय तेव्हा विचार करून घरी बोलवा, विचार करून सगळं काय करा.
लाईक कोणी केलंय कमेंट करा.
माझ्या तुम्हाला मुंबईत घरी नाही बोलवू शकत, तुम्हाला काय गोष्ट सांगू नाही शकत.
ज्यांनी कोणी लाईक केलं असेल तर कमेंट करा.
माझ्या घरामध्ये काय मिसअंडरस्टँड झालेली आहे थोडीशी, बाहेरच्या जगात कधी पण येतो, पण अजून तुम्हाला सांगते, मला कुठल्याही मुलगा दोन वर्ष मी लांब राहिली. खरंच मिस केलं खूप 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 खूप. म्हणजे लोक सांगतात ते खूप लढायचं, खरं सांगते, खूप काय करायचं, पण मला जमत नाही. कुठे चुकत असेल तुम्हाला सांगा ताई. आणि तुम्ही बघा बघचाल मी त्या ती पोरगी कशी होती आणि आता कशी आहे. कारण मी मला बदलायचे माझ्या यशसाठी, बदलायचे मला तुमच्यासाठी, माझ्या चांगल्या चांगल्या फॉलोअर्ससाठी. खरंच एक दिवस मी खूप छान बनवून दाखवेल, दाखवणार. आणि एक दिवस पण येणार की माझं गाणं आलं होतं, तुमच्याकडे प्लीज इंस्टाग्राम चॅनल वाढव याद रखना.
नमस्कार.
तुम्ही सगळ्यांनी बघितलं, खरंच खूप बेकार असते.
हाय.
लोक लढल्या माझ्यावर, पण खूप खूप चांगलं मी पण त्यांना बघलं नाही, पण मी अजून सुद्धा ते दिवस मी दाखवणार तुम्हाला.
लाईक करा रे दादांनो, भावांनो, बहिणींनो, लाईक करा.
आता मुंबईला जाणार तर मी पहिला पिझ्झा खाणार हा. सगळ्यांना सांगते, तो व्हिडिओ मी नक्की शेअर करेन तुमच्यासोबत. आणि आता मी आता करणार होती मुंबई बारामतीला पण पिझ्झाचं दुकान आहे.
लाईक करा.
मी यशला विचारलं, यश चल ना आपण पिझ्झा खायला जाऊया.
लाईक करा.
यश बोलला की नाही मम्मी नको, मला पिझ्झा बिझ्झा आता आवडत नाही. तर यश बाजारला आहे. तर मला म्हटलं तू जा मुंबईला आणि माझ्यातर्फे तू मुंबईला पिझ्झा खा. तर नक्कीच मी यशची पण बात पुरी करेल, ठीक आहे. आणि जेव्हा मी परत येणार गावी तर मी यशला घेऊन पिझ्झा खायला मी जाईल बारामतीमध्ये आणि यशला खूप चांगली शॉपिंग करून देईल. यशला जाऊन बेकार आहे माझ्या कधीपर्यंत.
मला कोणाची कमेंट दिसत नाही भावांनो.
तरी सांगतात नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि पोस्ट कसा असतो तुम्हाला माहीत पडायला पाहिजे मुलाखत कशी असते कशी नाही, आणि आतमध्ये गेल्यानंतर आपले जीवन काय असतं तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते.
खरं सांगते, कोणाचीच कमेंट दिसत नाही मला. ओके. कोणाची कमेंट दिसत नाही.
तर मी आता अकरावा पार्ट टाकेल, अकरावा पार्ट माझा नक्की बघा, कमेंट टाकेल, कारण खूप मोठा झाला आहे, मला जास्त मोठा नाही बनवायचं. अकरावा पार्ट माझा नक्की बघा, शेवटपर्यंत बघा. आणि चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करा. बाय.
At Bournvita's Strength Summit, Mandira Bedi spoke about how kids today are growing up differently. Less movement, more screens. So she realized it's all about balancing of nutrition and taste.
red. <laughs>
And that's where Bournvita fits so seamlessly in the daily routine. I you know, one cup of Bournvita has just six point five grams added sugar, well within W H O's recommended limit.
काय बाई, म्हणजे वाईट जात. किती वाईट आहेत. हम्म.
Room number बारा. अरे ती तर मागे गेली.
चला मित्रांनो, बाय सर्वांना.
बघा बघा बघा, सोना धाव.